बाळासाहेब ठाकरेंनी कधी ज्या गोष्टी स्वीकारल्या नव्हत्या त्या गोष्टी करण्याची वेळ उद्धव ठाकरेंवर आली आहे. म्हणजे दिल्ली दौरा करून काँग्रेस वरिष्ठ नेत्यांचे उंबरे झिजवणं असो, जाहीर सभांमध्ये मुख्यमंत्री पदासाठी अप्रत्यक्ष हट्ट करणं असो, ही परिस्थिती त्यांच्यावर का ओढवली असा प्रश्न आता विचारला जातोय. या साऱ्याला एकटे उद्धव ठाकरे जबाबदार नाहीयेत, तर त्यांना अडचणीत आणणारे त्यांचे सहकारी देखील आहेत. खरं तर या सगळ्यांची सुरुवात झाली ती दोन हजार एकोणीसमध्ये. बाळासाहेबांच्या विचारांना बगल देत उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसारख्या पक्षांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या सरकार स्थापन केलं. तेव्हापासून उद्धव ठाकरेंच्या राजकीय अधपतनाला सुरुवात झाली. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेचा निकाल हा त्रिशंकी लागला. कोणाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. उद्धव ठाकरेंना समजलं की भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आलेत, आपल्याशिवाय भाजप महाराष्ट्रात सरकार स्थापन करू शकत नाही. तेव्हा उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन सगळ्या शक्यता खुल्या आहेत असं विधान करत भाजपसोबत माइंड गेम खेळला. उद्धव ठाकरेंना अपेक्षित होतं की भाजप त्यांना अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद देईल, पण प्रत्यक्षात तसंच घडलं नाही. उद्धव ठाकरेंनी प्रमाणाबाहेर गोष्टी ताणल्या, त्यामुळे भाजपसोबतची त्यांची युती तुटली. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंची मनधरणी करण्यासाठी त्यांना अनेक वेळा फोन केले, पण उद्धव ठाकरेंनी एकही फोन उचलला नाही. शेवटी केंद्राने ठरवलं की उद्धव ठाकरेंसमोर झुकायचं नाही आणि पुढे जे घडलं तो आज ताजा इतिहास आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद मिळाला. अधिक खोलवर जाऊन पाहिलं तर चित्र वेगळं आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला भरभरून प्रतिसाद मिळालाय. उद्धव ठाकरेंना त्या तुलनेत मोठा प्रतिसाद मिळाला नाहीये. काँग्रेसला ठाकरेंनी कमी जागा दिल्या, काँग्रेसच्या पारंपरिक जागांवर हक्क सांगितला, मनमानी चालवल्याचे आरोप झाले तरी काँग्रेसने सतरा पैकी चौदा जागा जिंकल्या, तर दुसरीकडे राष्ट्रवादीने दहा पैकी आठ जागा जिंकल्या, पण ठाकरेंना एकवीस पैकी फक्त नऊ जागा जिंकता आल्या. ठाकरेंनी मोठी पिछेहाट केली तरी मुख्यमंत्री पदासाठी ठाकरे टोकाची विधानं करत आहेत. त्यांना संजय राऊत आगीत तेल ओतल्याचं काम करतायत. मात्र शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री पदाबाबत आतापर्यंत एकही चकार शब्द काढलेला नाहीये. शरद पवार काय तर काँग्रेसचे नेते काय, हे कसलेले पैलवान आहेत. त्यांना कोणता डाव कधी टाकायचा आणि कधी कुस्तीत नुरा करायची याची नेमकी जाण आहे. ठाकरेंनाही गेल्या आठ ते दहा वर्षात काँग्रेसचं राजकारण माहीत पडलंय. काँग्रेस कधीच एका चेहऱ्यावर निवडणूक लढवत नाही. काँग्रेस निवडणुका होऊ देतात, त्यानंतर आलेल्या जागांवर सत्ता समीकरण बांधतात आणि सर्वसमावेशक चेहरा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान म्हणून निवडतात. हे ठाकरेंना माहीत असताना त्यांनी मुख्यमंत्री पदाचा हट्ट निवडणुकीपूर्वी सुरू केला आहे. शरद पवार मुख्यमंत्री पदावर सुप्रिया सुळेंचा डाव टाकू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीत मुस्लिमांनी उद्धव ठाकरेंना भरभरून मतदान केलं.
मुस्लिम मत मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. मात्र आता चित्र पालटतंय. मातोश्री बाहेर मुस्लिम समाज मोठे आंदोलन करत आहे. वक्फ बोर्ड सुधारणा बिल केंद्राने मांडलं. ठाकरेंच्या खासदारांनी यावेळी सभागृहात मुस्लिमांची बाजू मांडली नाही. ठाकरेंना मतदान करूनही मुस्लिम प्रश्नांवर ठाकरे आवाज उठवत नसल्याचं चित्र निर्माण झालंय. विधानसभा निवडणुकीत त्यांचा फटका ठाकरेंना बसू शकतो. उद्धव ठाकरेंच्या खासदारांना आता मुस्लिम मतदार तोंडावर धमक्या देत आहेत. आमचं मत घेतलं, आता आमची कामं करा, अशी मागणी त्यांच्याकडनं केली जाते. मुस्लिम मतांच्या नादात हिंदुत्व गेलं आणि आता मुस्लिम मतही गेली, अशी उद्धव ठाकरेंची तेल गेलं आणि तूपही गेलं अशी म्हणण्याची वेळ आली आहे.